नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरिप पिक विमा दोन हजार तेवीस जो आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे पंच्याहत्तर टक्के पिक विमा जो आहे तर तो बऱ्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु अद्यापही काही शेतकरी बांधवांना या पीक विम्याचा लाभ भेटलेला नाही. तर अशा सर्व म्हणजे महाराष्ट्रातील सर्व चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आनंदाची बात बातमी आहे की पंचवी सॉरी पंच्याहत्तर टक्के पिक विमा जो आहे खरिप पिक विमा दोन हजार तेवीसचा तर तो मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटप देखील लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे जे काही वाटप होणार आहे म्हणजे कोणत्या बँकांमार्फत वाटप होणार आहे, म्हणजेच तुमचा जो पिक विमा आहे तर तो कोणत्या बँकेमध्ये येणार आहे हे सम हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता ज्या काही पाच ते सहा कंपन्या आहेत तर या कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. त्यामध्ये पहिली कंपनी आहे ती म्हणजे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी, भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर H D F C Ergo general insurance company, त्यानंतर Universal Sophio India general insurance company, त्यानंतर S B I life year in life year year united company, त्यानंतर Cholamandalam M S general insurance company. हे ज्या काही नऊ कंपन्या आहेत तर या नऊ कंपन्यांच्या मार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरिप पिक विमा दोन हजार तेवीस जो आहे तर तो मंजूर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता या सर्व कंपन्यांचा यामध्ये समावेश आहे. आपण आत्ताच बघितलेले आहेत की त्या कंपन्या कोणत्या आहेत यांचा समावेश आहे. त्यामुळे बत्तीस जिल्ह्यातील एकूण बत्तीस लाख चव्वेचाळीस हजार शेतकरी बांधवांना एकूण तीनशे तेरा कोटी रुपयांची सरसकट पीक विमे विमा हा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याबद्दल सुद्धा माहिती घेऊया की सर्वच्या सर्व जिल्ह्यांमध्ये क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के पिक विमा हा मंजूर झालेला आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकरी बांधवाला पंच्याहत्तर टक्के पिक विमा हा मंजूर झालेला आहे आणि ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेली नाही तर अशा शेतकरी बांधवांना वैयक्तिक क्लेमचा पिक विमा हा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता एकूण एक कोटी साठ लाख शेतकरी बांधवांनी अर्ज केले होते, त्यापैकी पस्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी पेरणी न झालेले शेतकरी होते आणि त्यांना दोन हजार तेवीस मध्ये भरपाई देण्यात आली होती. तर अशी देखील माहिती समोर येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये Pik vima दोन हजार तेवीस जो आहे खरिप पिक विमा दोन हजार तेवीस तर त्याचं ज्या शेतकरी बांधवांना त्याचं वाटप झालेलं नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे फेब्रुवारी महिना चालू झालेला आहे आणि या फेब्रुवारी महिन्यामध्येच पिक विमा दोन हजार तेवीसची जी काही रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर हे सुद्धा आक्रमक झाले होते. त्यांनी सरकारला प्रश्न केलेला आहे की शेतकरी बांधवांना बांधवांना पिक विमा अद्यापही मिळत नाहीये, त्यामुळे सरकारने पिक विमा कंपन्यांना जो रक्कम मंजूर झालेली आहे ती रक्कम वर्ग करावी, जेणेकरून पिक विमा कंपन्या शेतकरी बांधवांना पिक विमा लवकरात लवकर वाटप करू शकतील. मित्रांनो, ही होती पिक विमा दोन हजार तेवीस बद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.